Action speak louder than words. कृती शब्दापेक्षा जास्त बोलतात. A little knowledge is a dangerous thing. थोडं ज्ञान धोकादायक ठरू शकतं. Honesty is the best policy. प्रामाणिकपणा हीच सर्वोत्तम नीती आहे. Practice makes a man perfect. सराव माणसाला परिपूर्ण बनवतो. Every coin has two sides. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. Don't judge a book by its cover. बाह्य रूपावरून माणसाचा अंदाज लावू नका. Rome was not built in a day. मोठं काम एका दिवसात होत नाही. Fortune favours the brave. धाडसी लोकांना नशीब साथ देते. Where there is a will, there is a way. जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतो. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.